मनापासून स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, रेवा हिला जेव्हा कळतं की अक्षयला शुद्ध आलेली आहे तेव्हा ती लगेचच पळून जाण्याच्या बहाण्याने घरी चालली असं सांगत असते. तेव्हा रमाला तिच्यावर संशय येतो. रमा म्हणते की रेवा तू कुठे निघालीस? आणि रेवाच्याच मागे मागे रमासुद्धा येत असते आणि तिला थांबवते. तिचा हात ती पकडते रमा आणि म्हणते की रेवा पळून जाणार आहेस का तू? मी तुला असं सोडणार नाही. आता तुझ्या बापाचा घडा भरलाय ना, तेव्हा आता तुला लवकरात लवकर तुझी कायमची पळून जाण्याची व्यवस्था अक्षय करणारच आहे, त्याच्यामुळे घाबरू नकोस. पण इतक्या लवकर नको पळू, अजून सत्य समोर यायचं आहे ना. तेव्हा तर रेवा खूप घाबरत असते. रेवा म्हणते की कर नाही तर डर कशाला, मी काहीच केलेलं नाही आहे. मग आता रमा म्हणत असते की माझ्या अक्षयला इतका त्रास तुझ्यामुळे झाला आणि मी तुला असं सोडून देऊ? आता त्या दोघींचं बोलणं चालू असतं तर तिथे अभि येतो. अभि म्हणतो हे काय रेवा, तू कुठे निघालीस? रेवा म्हणते की अरे अभि, माझं खूप इम्पॉर्टंट काम आहे, मी घरी जाऊन येऊ का? आता रमा म्हणते की बघा ना भाऊजी, सर्वजण इकडे अक्षयच्या शुद्ध होण्याची येण्याची वाट बघते आणि रेवाला घरी जायचे, घरी कोणीच नाही आहे, मग हिला घरी का जायचे? अभि म्हणतो की हो ना, बरोबर आहे रेवा, सर्वजण इथे आलेत आणि तू एकटी घरी कशासाठी चालली, इतकं काय महत्त्वाचं काम आहे, थांब ना आता थोड्याच वेळात आपल्याला अक्षयला बघायला भेटणार आहे ना, तर मग कशाला जातेस घरी? आता रेवा मनातल्या मनात म्हणत असते की नेहमी माझ्या रस्त्यावर आडवी येते ही रमा, आता काय करू मी? तर रमा म्हणते की तुला जाता नाही येणार रेवा, किंवा मग आपण दोघी जायचं का? आता अभि म्हणतो की हां मग तसं करा, इतकंच इम्पॉर्टंट काम आहे तर दोघीच आणि पटकन या, मी थांबतो मग इथे, तुम्ही लवकर या. आता लगेच रेवा आणि रमा दोघीही घरी जायला निघतात. इकडे डॉक्टर बघतात तर अक्षयला शुद्ध आलेली असते आणि मग ते बाहेर येऊन आई आजी आणि सीमाला सांगतात की तुमच्या पेशंटला शुद्ध आली आहे. तेव्हा सीमा म्हणत असते की आम्ही आमच्या पेशंटला बघू शकतो का? डॉक्टर म्हणतात हो, दहा मिनिटासाठी तुम्ही बघू शकतात. तेव्हा आता आई आजी, सीमा आणि अभि हे जाणारच असतात, पण अभि म्हणतो की आई आता तर अभि अक्षयला शुद्ध तर आली आहे आणि अक्षयला भेटता पण येणार आहे, तर मग मी पटकन रमा आणि रेवाला कळवतो आणि त्यांनाही इकडे घेऊन येतो. आता लगेच अभि घरी जायला निघतो. इकडे घरात रमा आणि रेवा आलेले असतात तेव्हा रेवाला वॉशरूमला जायचं असतं म्हणून रमा तिचा हात पकडून तिला खेचून वरती घेऊन जात असते. तर रेवा तिला ढकलून पुन्हा पळून जाण्यासाठी बाहेर येत असते. रमा खाली पडते तर ही बाहेर येत असते तर तिला अभि दिसतो. आता अभिला बघून रेवा घाबरते आणि म्हणते की तू इथे कशाला आलास? अभि म्हणतो की अरे तिकडे अक्षयला शुद्ध आली आणि आपल्याला आतमध्ये जाण्याची परमिशन दिली डॉक्टरांनी, चला बरं लवकर, आणि त्याचे अक्षयचे कपडे घ्यायला मी आलोय. मग तेव्हा आता तो रमाला सांगत असतो की अक्षयचे कपडे घे, पण रमा विचार करते मी जर कपडे घ्यायला आतमध्ये गेली तर रेवा परत पळून जाईल, त्यापेक्षा मी रेवालाही घेऊन जाईल. त्याच्यासाठी ती असं प्लॅन करते की ती अभिला म्हणते रेवाला ना वॉशरूमला जायचं होतं, जरा थांबता का भाऊजी दहा मिनटं? अभि थांबलेला असतो दरवाजाजवळ. तर आता रेवा वरती जायला निघते तर अभि म्हणतो की आता रमाचं त्यांच्या रूममध्ये कामच आहे ना, रमा चाललीच आहे ना बेडरूममध्ये, मग तू एक काम कर वॉशरूमला पण रमाच्याच बेडरूममध्ये जा. आता रेवा म्हणते की अरे देवा, आता परत रेवा बरोबर रमाबरोबर मी आतमध्ये गेले तर मी कसं काय पळणार? रमा म्हणते की चल. रमा रेवाचा हात पकडूनच तिला रूममध्ये नेते आणि उभं करते आणि म्हणते की हे बघ रेवा, तू आज किती पळण्याचा प्रयत्न केला ना तरी मी तुला पळू देणार नाही, कारण आज तुझं भांडं मी फोडणारच आहे. तुझा चेहरा सर्वांसमोर आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा आता ती कपडे भरते तर इकडे अभि आवाज देत असतो. तर रमा म्हणते की हो भाऊजी, रेवा अजून बाहेर नाही आली, थांबा असं म्हणून आता रेवाला ती मुद्दामून जोरात आवाज देऊन बाहेर बोलवते आणि मग दोघीही अभिबरोबर हॉस्पिटलमध्ये जातात. आता हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर इकडे सीमा आणि आई आजी ह्या आतमध्ये गेलेल्या असतात. तर तिकडे अक्षयला बघून शशिकांतसुद्धा त्यांच्याबरोबरच आहे. अक्षयला त्या म्हणतात की अरे बाळा, आता तुला बरं वाटतंय ना, कशी आहे तुझी तब्येत? आणि मग आई आजी म्हणतात की काय रे अक्षय, काय झालं होतं त्या दिवशी, कसा काय पडलास तू? सीमासुद्धा विचारत असते. पण शशिकांत म्हणतो की सांग ना रे बाळा, कसा काय पडला तू? तर अक्षय म्हणतो की कधी पडलो मी, मला काहीच नाही आठवते. शशिकांत आता डॉक्टरांना बघून म्हणतात की अहो अक्षयला काहीच आठवत नाही, हे कसं काय? अक्षय ठीक तर आहे ना, काही मेजर प्रॉब्लेम तर नसेल ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात की हळूहळू होईल प्रोग्रेस, नका काळजी करू तुम्ही. तेव्हा आता अभि रमा आणि सीमाला सुद्धा हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो आणि ते सुद्धा अक्षयला भेटायला आतमध्ये येतात. आता सर्वजण तिथे आल्यावरती अभि रडत असतो अक्षयला बघून आणि मग अक्षय अभिला बघतो आणि म्हणतो की अभ्या तू आलास आणि तू रडतो काय, काय झालंय का? अभि म्हणतो की नाही अक्षय मला माफ कर. अक्षय म्हणतो की अरे अभि तू माझी का माफी मागतोय? त्यानंतर आता रमाकडे अक्षय बघतो पण काहीच बोलत नसतो. तो फक्त सीमा या आजीला ओळखतोय, शशिकांतला सुद्धा त्याने ओळखलेलं असतं. आता अभिला सुद्धा तो ओळखतो आणि नंतर तो रेवाकडे बघून असं म्हणत असतो की मला तुम्हाला सर्वांना खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट आहे रेवाबद्दल. तर आता रेवाला बघून अक्षय म्हणत असतो की रेवा इकडे मला तुझ्याबद्दल खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आता रेवाला लगेच तो शेवटचा दिवस आठवत असतो की अक्षय तिच्या मागावर होता आणि अक्षयला तिने डायरेक्ट पळत पळत टेरेसवर घेऊन गेलेली असते ती. आणि मग त्यानंतर ती अक्षय तिला आरतीच्या खुनाबद्दल विचारतो तेव्हा ती म्हणत असते की अक्षय, रमाने मला तुझ्यापासून तोडलं आणि मला त्याचा बदला घ्यायचा होता, कारण मला तू हवा होतास आणि त्याच्यासाठी हे फक्त रमा गेल्यावर शक्य होणार होतं आणि म्हणून मला रमाला मारण्याचा प्लॅन होता. पण मग आरती रमाला वाचवायला आली आणि आरतीचा जीव हा चुकून गेलाय. पण मग आता मी काय करू, माझ्याकडून झाली एवढी मोठी चुकी. आणि आता रेवा असं पुन्हा मनातल्या मनात विचार करत असते आणि तिला ते आठवतं की आता अक्षय सर्वांसमोर हीच गोष्ट सांगणार आहे वाटतं, म्हणून तिला खूप घाम फुटलेला असतो. तर अभि तिचा हात पकडतो आणि म्हणतो की अक्षयला काहीतरी म्हणायचं आहे, जा ना अक्षयच्या समोर. आता रेवा ही अक्षयच्या समोर येते तेव्हा आता अक्षय म्हणतो की रेवा, मी मरणाच्या खूप जवळ गेलो होतो पण तिथून पुन्हा मी वाचलोय आणि मला तुझ्याबद्दलच सर्वांना सांगायचं आहे काहीतरी, ऐका आता. आणि हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की अक्षय हा रेवाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असतो, पण तितक्यातच रमा अक्षयला म्हणते की तुम्हाला बरं वाटतंय ना आता? आता अक्षय म्हणतो की तू दोन वेण्यांवाली का गं, आणि तू तर रेवाची मैत्रीण आहेस ना? आता रमा कन्फ्यूज होते, तर घरातल्या सर्वांनाच धक्का बसतो की अक्षय असं का म्हणतोय? आता रमाला खूपच वाईट वाटतं, कारण रेवाची मैत्रीण म्हणून अक्षयने रमाला संबोधलेलं असतं. पण मग अक्षय आता काही गोष्टी विसरला आहे, पण तो फक्त त्याच्याच फॅमिलीला म्हणजे भूतकाळातलं जी फॅमिली होती त्यांनाच ओळखतो आणि रमाला तो विसरला आहे. तर प्रेक्षकांनो, रमा आता काय करेल, कसं सामोरं जाईल ह्या गोष्टीला? कारण आता अक्षय प्रेमाची कबुली देतोय रेवाच्या की त्याचं फक्त रेवावरच प्रेम आहे असं म्हटल्यावर आता आयाजींना खूप मोठा धक्का बसतो. सीमासुद्धा तिलाही धक्का बसलेला आहे. शशिकांत मात्र काहीच रिॲक्ट होत झालेला नाही आहे, तोही रेवाकडे बघत असतो. तर पुढे आता आई आजी हॉस्पिटलमधून घाईनेच बाहेर येतात आणि डॉक्टरांना म्हणतात की डॉक्टर, हा काय प्रकार आहे? आमचा पेशंट बरा झाला असं तुम्ही म्हणालात ना? अक्षयला सुद्धा आली आहे, अक्षय सर्व काही बोलतोय, पण मग हे कसं शक्य आहे की तो त्याच्या बायकोला विसरलाय? तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की बघा, मी तुम्हाला म्हण म्हणलो होतो की हे ऑपरेशन सक्सेस होईलच, याची काही एवढी पॉसिबिलिटीज नव्हती. तेव्हा ते ऑपरेशन सक्सेसफुल झालं आहे. पण आता त्या झालं आहे काय माहिती आहे का की अक्षयच्या मेमरी लॉसमध्ये थोडंसं पार्सल मेमरी लॉसचा प्रकार झाला आहे. म्हणजे अक्षयला फक्त भूतकाळ आठवतोय, वर्तमानकाळ आठवत नाही आहे. त्याच्याचमुळे कदाचित त्याला लग्न झाल्यापासूनच्या काही गोष्टीच आठवत नाही आहे. आता फायनली आई आजींना कळतं की अक्षय हा रमाला विसरला आहे आणि फक्त पहिल्या प्रेमाची म्हणजे रेवाच्याच प्रेमाची त्याला आठवण झालेली आहे आणि तो तेच म्हणतोय. कंटिन्यू अक्षय बडबड करत असतो आणि त्याला फक्त समोर ही रेवाच दिसते, बाकीचं काहीच दिसत नाही. आणि घरच्यांना सुद्धा तो हेच सांगतो की माझं फक्त रेवावरच प्रेम आहे. तेव्हा आता घरचे ह्या गोष्टीला कसं सामोरं जातील? अक्षयला आजारपणातून बरं पण करायचे त्यांना आणि दुसरीकडे रमा पूर्ण खचून गेलेली आहे, तिलासुद्धा आता त्यांना काहीतरी सपोर्ट तर करावाच लागणार आहे. तर प्रेक्षकांनो, मुकादम परिवारामध्ये हा नवीनच ट्विस्ट आला आहे. चालत्या फिरत्या अक्षयला रेवाने असं अपघात घालवून अशी अवस्था करून ठेवली अक्षयची की त्याला काहीच आठवत नाही आहे. त्यामुळेच आता रमा एकटी पडणार आहे. पण मग रेवा ह्या गोष्टीचा फायदा घेईल की शशिकांत आणि रेवा हे दोघंही मिळून अक्षयची सुद्धा वाट लावतील, हेच आपल्याला पाहायचं आहे पुढे की अक्षय आता हे खरं खरं त्याची मेमरी लॉस झाली आहे की नाटक करतोय कशासाठी आणि काय कारण असेल याला, हे आपल्याला पुढे पाहायलाच मिळणार आहे. प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोज व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल. आणि पाहायला विसरू नका मोरंबा. खूप रंजक असं वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो.
रमा वाट बघत होती की अक्षय लवकर बरा होईल आणि मग अक्षयकडून तिला ऐकायचं होतं की रेवाने आरतीला कसं मारलं ते आणि कसे प्लॅन केले होते. आरतीचं भांडं तिला फोडायचं होतं आणि ती खूप खुश होती कारण अक्षयला शुद्ध आली होती. अक्षय आज रेवाबद्दल सर्व काही खरं सांगणार आहे ह्या भ्रमात असलेली रमा खूप खचून जाते जेव्हा अक्षय रेवाच्याच प्रेमाची कबुली देतो. इतका मोठा धक्का रमाने कसा सहन केला असेल हेच आपण पाहतोय प्रेक्षकांनो. खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका मोरांबा. अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.